Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हिवाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोरड्या टाळूच्या काळजीसाठी हायड्रेशन अत्यंत महत्त्वाचे आहे. केसांना तेल लावणे खूप महत्त्वाचे आहे. हे केवळ रक्ताभिसरण वाढवण्यास मदत करत नाही तर केसांना पोषण देखील देते. केसांना शॅम्पू वापरताना सौम्य शॅम्पू वापरा ज्यामध्ये रसायने नसतात. त्यात SLS नसावे. हे तुमच्या केसांची आर्द्रता टिकवून ठेवण्यास मदत करते. केस स्टायलिंग करताना हेअर स्टायलिंग टूल्सचा जास्त वापर केल्याने केस खराब होतात. कोणत्याही प्रकारचे केस स्टायलिंग टूल्स लागू करण्यापूर्वी तुम्ही ऑर्गन ऑइल देखील लावू शकतात, जे एक चांगले केस सिरम म्हणून काम करत असते. हे उष्णता संरक्षण म्हणून काम करते आणि केसांचे अनावश्यक नुकसान होण्यापासून संरक्षण देखील करते. डीप कंडिशनिंग समृद्ध हेअर मास्क वापरा. हे केसांचा कोरडेपणा दूर करते आणि आर्द्रता प्रदान करते. तुम्ही होममेड हेअर मास्क देखील वापरू शकता. कोरफडचा योग्य वापर. टाळूला खाज सुटण्यासाठी, टाळूची खाज कमी होण्यासाठी आणि सीबम उत्पादन नियंत्रित करण्यासाठी कोरफड लावा. टाळूवर मसाज करा. केसांच्या मुळांना हायड्रेट करते. 30 मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. SLS मुक्त शॅम्पू वापरा. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की ओले केस कधीही बांधू नये, कारण त्यामुळे केस तुटतात. गरम पाणी. आपले केस धुण्यासाठी किंवा केस ओले करण्यासाठी खूप गरम पाणी वापरू नका. केसांसाठी निरोगी आहार. विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी पाण्याचे सेवन वाढवा. हे केस आणि स्कॅल्प हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. फळे अधिक प्रमाणात खा, कारण त्यात जीवनसत्वे आणि इतर आवश्यक पोषक घटक असतात.